नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
ढाणकी येथे रामनामाचा जप. राम मंदिर येथे प्रथमतः प्रभू श्रीराम व हनुमंतरायांची पूजा अर्चना करून आरती करण्यात आली व महाप्रसाद देण्यात आला. गावात मुख्य मिरवणूक मार्गाने मिरवणूक काढण्यात आली होती. ट्रॅक्टरवर विविध रंगी फुले आणि लाईटच्या माळांची सजावट, रस्त्यावर काढलेल्या रांगोळीच्या पायघड्यांवरून हजारो ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपूर्ण गावातून प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. ट्रॅक्टरवर राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या वेशभूषेत लहान चिमुकले अतिशय प्रसन्न व मनमोहक दिसत होती. जणू ढाणकी नगरीमध्ये साक्षात अयोध्या नगरी अवतरली आहे. याप्रमाणे अतिशय आनंदात वाजत गाजत टाळ मृदंगाच्या तालावर ठेका घेऊन भाविक नाचत गाजत पावली खेळत, तर तरुण डीजे व ढोलताशांच्या तालावर ठेका घेत रामनामाचा जप करीत रॅली काढण्यात आली. रामनामच्या जयघोषाने वातावरण मंत्रमुग्ध झाले होते.
अखंड हिंदू राष्ट्र की स्थापना के लिए मैं आगे बढ़ रहा हूं. क्या आप मेरे साथ हो? तो आओ, देश के दुश्मनों को देश से बाहर निकाले इस गीत के माध्यम से.
Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.